शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय लाडके खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे आपल्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिले. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांनी. रायबाई पोपेरे ताई आणि त्याचबरोबर आपल्या धनश्रीताई सुजय मुख्य मॅडम यांनी देखील.
मुख्याध्यापक रवींद्र रुपवते, सर्व या ठिकाणी उपस्थित गावातील आसपासच्या पंचक्रोशीतील सर्व मान्यवर, माता भगिनी, बालगोपाळ आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना एकत्र आणायचं ज्यांनी प्रयत्न केला आणि या व्यासपीठावर मला आपल्या सर्वांना खरं आणण्याचं काम केलं ते आपले सागर शिंदे, शाळेची जी व्यवस्थापन समिती असते तिचे ते अध्यक्ष आहेत. खरं म्हणजे हा छोट्या मुलांनी या छोट्या गावामध्ये घडवलेला हा कार्यक्रम आपण पाहिला आहे, पाहतो आहोत. या कलाकृती जेव्हा मुलांकडनं साकार होतात त्या पाठीमागे कुणीतरी दडलेलं असतं आणि म्हणून या गावाच्या विकासासाठी, शाळेच्या विकासासाठी मी ऐकलं ही शाळा, या शाळेमध्ये कुलप लागलेली होती, शाळा बंद अवस्थेमध्ये होती, एकही विद्यार्थी या शाळेमध्ये यायला तयार नव्हता. कारण काय ते खोलात मी जाणार नाही, परंतु व्यवस्थापन समितीचा हा आपल्या गावचा तरुण उमदा उमेदवार, तरुण उमदा हा कार्यकर्ता स्वतःला वाहून शाळांच्या पालकांच्या घराघरामध्ये जाऊन प्रबोधन करून शिक्षणाचं महत्त्व सांगून ही शाळेत मुलं आणायचं काम केलं. प्रचंड मोठं काम आहे. रयत शिक्षण संस्थेची खरं म्हणजे आज रयत शिक्षण संस्थेकडे पाहिलं तर मोठा महावृक्ष झालेला आहे. परंतु ज्यावेळेला कर्मवीर अण्णा पाटलांनी वसतिगृहामध्ये मुलं दाखल करून शाळेमध्ये आपल्या पाठीवर मुलं आणून वसतिगृहात दाखल करून शाळा त्यावेळेला सुरू केली आणि स्वतःच्या पत्नीला मुलांना स्वयंपाक करून खाऊ घालायचं काम केलं. ही सुरुवात असते आणि म्हणून आपल्या गावामध्ये ज्या पद्धतीनं ही सुरुवात सागर शिंदेने केलेली आहे, मी म्हणेल ते महर्षी होते, पण त्या महर्षीच्या पदाला जायला देखील सागर शिंदे भविष्यामध्ये निश्चित सार्थक ठरतील आणि हा आदर्श उभ्या महाराष्ट्राला निश्चितपणे ज्या ज्या शाळा बंद होत आहेत त्या त्या शाळा या पद्धतीनं चालू करण्यास त्यांना एक प्रकारची प्रेरणा मिळेल, ती मिळेल या निश्चितपणे मी आशावादी आहे. खरं म्हणजे या ठिकाणी गावकऱ्यांना देखील मनापासून शुभेच्छा दे. हे करत असताना गावकऱ्यांनी सागर शिंदेला बळ दिलं, कर बाबा तू, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. आणि हे बळ असंच त्याच्या पाठीशी ठेवा. गावकऱ्यांनी देखील मी सहज गट शिक्षणाधिकाऱ्यांना विचारलं, या शाळेमध्ये विशेष म्हणजे लोकवर्गणीतून मिळवलेली जी वर्गणी आहे ती देखील आज 4 लाख रुपये आहे. म्हणजे या शाळेच्या शासनाच्या पद्धतीने करतं, परंतु लोकवर्गणीतून जेवढं जेवढं या मुलासाठी करता येईल तेवढं तेवढं करण्याचा प्रयत्न या शाळेतील दोन शिक्षक रुपवते आणि दुसरे गिरे हे ते करतायत, पण त्यांना खऱ्या अर्थानं मार्गदर्शन करण्याचं काम सागर शिंदे करतायत. त्याचं सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो, हार्दिक अभिनंदन करतो. शासनाच्या शिक्षणाधिकाऱ्यांना सांगतो की राज्य शासनाचा खरा पुरस्कार सागर शिंदेला द्या या पुढचा, अशी शिफारस मी या ठिकाणी करतो. या ठिकाणी शिक्षणाबद्दल खूप बोलता येईल. मराठी शाळेत आम्ही शिकलो अकोल्याच्या शाळेमध्ये 7वीपर्यंत. खरे म्हणजे बालपणाचे जे संस्कार होतात ते संस्कार खरे मोठे असतात. माणूस 100% जगतो, समजा 100 वर्ष जगला, 85% संस्कार हे लहानपणी वयाच्या 14व्या वर्षापर्यंत होतात, 1 ते 14 वर्ष. आणि उरलेल्या आयुष्यामध्ये फक्त 15% माणूस संस्कार होतो. उद्याचा चोर, उद्याचा दरोडेखोर तो खरे या कालखंडात ठरवला जातो. उद्याचा शास्त्रज्ञ, उद्याचा डॉक्टर, उद्याचा इंजिनियर तो या कालखंडामध्ये ठरवला जातो. आणि म्हणून या शाळेमधले सगळे विद्यार्थी निश्चितपणानं चांगल्या प्रकारचे संस्कार या शाळेमध्ये होत आहेत. अत्यंत मनापासून चांगले संस्कार होत आहेत. इंग्रजीचं ज्ञान पहिल्यापासून मिळत आहे. आम्हाला फार त्रास होतं, पण 11वीपासून खरं ज्ञान मिळालं. परंतु भविष्यामध्ये शिक्षणाला आम्ही कुठेच मागे पडलो नाही, कारण झालेले संस्कार आम्हाला प्राथमिक शाळेतील देखील लाख मोलाचे होते, भविष्याला गती देणारे होते, पुढे वाटचाल करणारे होते. आणि म्हणून इथे बसलेले सर्व विद्यार्थी या शाळेतील निश्चितपणे उत्तुंग शिखर गाठतील आणि वेगवेगळ्या पदावर निश्चितपणाने बसतील अशी अपेक्षा करतो, अपेक्षा ठेवतो. सर्व गावकऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्व बालगोपाळांना देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो.